श्रोतेहो नमस्कार. रत्नागिरी जिल्हा हा इतका सुंदर आहे आणि समुद्रकिनारे जर का इथले बघितले तर जगातल्या कुठल्याही समुद्रकिनाऱ्याबरोबर यांची तुलना होईल इतके सुंदर आहेत. आणि इथल्या ज्या खाड्या आहेत, ज्याला आपण बॅकवॉटर्स असं म्हणून ओळखतो, तर ते तर अक्षरशः म्हणजे मनाला भुरळ पाडणारे आहेत. पण भुरळ पाडणारे जरी असले तरी त्याच्याकरता काही एक व्यवस्था निर्माण करावी लागते आणि तरच पर्यटक येतील, त्याचा आनंद घेतील. आणि म्हणून जिल्हा परिषदेची जी सिंधुरत्न समृद्धी योजना आहे तर त्याच्या अंतर्गत एक बदल ज्याला आपण म्हणूया तो बदल इथे येत आहे की तो हाऊसबोट्सच्या रूपात येत आहे. आणि जिल्हा परिषदेचं हे सगळी संकल्पना आहे, त्याच्या मागे उभी आहे जिल्हा परिषद. त्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री कीर्ती किरण पुजार इथे आकाशवाणीच्या स्टुडिओजमध्ये आलेले आहेत. सर, तुमचं पहिले तर अभिनंदन की हाऊसबोट ही थोडीशी कल्पना नवीन होती या किनाऱ्याला. एवढा किनारा आहे महाराष्ट्राचा, तर आपण म्हणतो 650-700 किलोमीटरचा किनारा आहे, तर आपल्या या रत्नागिरीच्या किनाऱ्याला ही कल्पना नवीन होती. ते मुळात त्या कल्पनेचा उगम कसा झाला, सुरुवात कशी झाली या सगळ्याची?
नमस्कार सर, सर्वांना नमस्कार. इथे आकाशवाणीला येऊन तुमच्याशी संवाद साधण्याची संधी मला मिळाली आहे, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद रत्नागिरीमार्फत सिंधुरत्न समृद्ध योजना या योजनेअंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाला आणि उपजीविका या दोन्ही दृष्टिकोनातून कशा पद्धतीने एक चांगला प्रकल्प आपण राबवू शकतो, कशा पद्धतीने आपल्या ग्रामीण भागातील महिलांना रोजगार उपलब्ध करून देऊ शकतो, त्यांचे उत्पन्न वाढवू शकतो, याच्याबद्दल आपला एक प्रयत्न सुरू होती आणि आपण ब्रेनस्टॉर्मिंगवर करत होतो. आणि एक टेक्स्टबुक आयडिया म्हणायला काही हरकत नाही आहे की आपण राहतो कोकणामध्ये, आपल्याकडे समुद्र आहे, खाडी किनारे आहे, नदी आहे, डोंगर आहे, जंगल आहे आणि why not आपण इथे जसं केरळासारखा आलेपे जिल्ह्यामध्ये हाऊसबोट इंडस्ट्री आहे, आपण का why not इथे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू करू शकतो, असा आपला एक प्रयत्न होती. आणि आम्ही सगळे, मी, माझ्या सहकारी अधिकारी, आमच्या उमेदचे सर्व स्टाफ, असंच आपण सहज विचार करत असताना एक मोमेंट ऑफ इन्स्पिरेशन आपण म्हणू शकतो. लगेच आपण असं ठरवलं की चला आपण एकदा केरळाला जाऊन येऊया, केरळाला कशा पद्धतीने हाऊसबोट इंडस्ट्री ते चालवतात ते आपण एकदा त्याचा अनुभव घेऊन येऊया आणि नंतर कशा आपण इथे आपल्या जिल्ह्यामध्ये ते रेप्लिकेट करू शकतो याच्या एक तिथपासून आपला प्रयत्न आहे सुरू झाले 2 वर्षापूर्वी.
ज्यावेळेला या प्रकल्पाची सुरुवात झाली तर मग त्याच्यामध्ये अनेक बाबी आहेत. एक महत्त्वाची बाब आहे की कोण चालवणार प्रत्यक्षात, कारण शासनाला ते या सगळ्या गोष्टींमध्ये शिरणं शक्य नाही आहे.
हो, बरोबर,
तर मग तो प्रश्न कसा सोडवला तुम्ही?
अगदी बरोबर आहे. आपण जसं या प्रकल्पाला या पहिले हाऊसबोटचे लोकार्पण सोहळा झालेली आहे आणि या प्रकल्पाची असा एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आहे की आपण हा प्रकल्प संपूर्णतः महिला बचत गटचे महिला सदस्यांना चालवण्यासाठी आपण त्यांना हस्तांतरित केलेली आहे.
आता याच्यामध्ये जसं आपण म्हणाले, प्रत्येक गोष्टी शासन प्रशासन इन्व्हॉल्व होऊन ते करू शकत नाही आहे. आपण प्रॉफिट मेकिंग एंटिटी आपण नाही आहोत. सो त्यामुळे आपल्याला एक initial push, hand holding support आपण महिला बचत गटांना दिले आणि त्यांना आपण प्रशिक्षण उपलब्ध करून दिले, कशा पद्धतीने बोट चालवायची आहे, कसं हाऊसकीपिंग कसं करायची आहे, आपल्याला हॉस्पिटॅलिटी सर्व्हिसेस कसा राबवायची आहे, या सगळ्या प्रकारचे प्रशिक्षण आपण त्यांना उपलब्ध करून दिला. आणि त्यांना पण जेव्हा विश्वास आला, चला आपण पण एक हाऊसबोट चालवू शकतो, पर्यटकांना दर्जेदार सेवा देऊ शकतो, असं त्यांना कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर्स आपण त्यांच्या घेतल्यानंतर त्यांना आपण हस्तांतरण केलेली आहे.
ज्यावेळेला एखादी योजना मोठी होते तर तो कौतुकाचा भाग असतो, पण तुम्ही पहिला बचत गट ज्या वेळेला निवडला, त्या लोकांना कन्व्हिन्स केलं मुळात की असं होऊ शकतं, त्या लोकांना समजून सांगितलं, त्या लोकांना सर्व काही दाखवले असतील की असं असं करता येतं, तर मग ही प्रक्रिया फार इंटरेस्टिंग आहे की कसं केलं आहे.
नाही, व्हेरी व्हॅलिड पॉईंट आहे. जेव्हा आम्हाला असं सुचवलं की चला आपल्याला प्रकल्प राबवायची आहे, तो आपण प्रकल्प कोण त्या चालवणार आहे या प्रश्न संदर्भात विचार केला असता आपला उमेद ग्रामीण भागामध्ये जे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आहे त्याच्यामध्ये कार्यरत असलेले बचत गट आहे, बचत गट याच्यावर ग्रामसंघ आहे, त्याच्यावर प्रभाग संघ आहे. सो या पदाधिकाऱ्यांशी आपण सुरुवातीला एक बैठक घेतले आणि बैठक घेतल्यानंतर त्यांना आपण आपला संकल्पना काय आहे, याच्यातून काय फायदा त्यांना होणार आहे आणि त्या कशा पद्धतीने ते स्वतःचे जे पायावर उभं राहून त्यांचे जीवनमान आहे ते उंचवू शकतात, या सगळे आपण त्यांना मार्गदर्शन केले. आणि आपला जे सुरुवातीला अभ्यास दौऱ्यामध्ये काही महिला बचत गटाचे पदाधिकाऱ्यांना पण आपण त्या टीममध्ये सामील करून त्यांना पण केरळाला पाठवले, कसा अनुभव आहे ते पाहणी करून तिथे पण बोटमध्ये महिला सेवा देतात, तिथे पण महिलाचे म्हणजे बोट ओनर आहे तो पण महिला असू शकतात, असं त्यांना आपण त्यांना अवगत करून दिले. ते सगळं झाल्यानंतर त्यांना पण कॉन्फिडन्स आला. आणि मूलतः सांगायचे आहे की याचे जे श्रेय आहे, आपण राहतो कोकणामध्ये, कोकणामध्ये जनरली आपलं कोकण माणसामध्ये थोडंसं एंटरप्रायझिंग स्पिरिट असतो, थोडासा बिझनेस सेन्स असतो. सो ते सगळे सहजपणे त्यांच्या याच्यामध्ये ऑलरेडी आहे. फक्त आपण थोडासा त्यांना पुश केला, हँड होल्डिंग सपोर्ट केला आणि त्यांना कन्व्हिन्स केला, तुमच्या पाठीमागे आपण आहोत, आपण सगळ्या प्रकारचे तुम्हाला तांत्रिक सहाय्य करूया, मदत करूया, कुठल्या प्रकारच्या काही प्रशासनाकडून तुम्हाला काही NOCची गरज आहे, समन्वयाची गरज आहे, तुम्हाला माहिती आहे की असं प्रकल्पाला जिल्हा परिषद आहे, टुरिझम डिपार्टमेंट आहे, महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्ड आहे, नंतर सगळे अशा प्रकारचे विविध डिपार्टमेंट्स आहे. सो याच्यामध्ये आपण त्यांना असं कॉन्फिडन्स दिलं की याच्या समन्वयासाठी आपण तुमच्या पाठीमागे आहोत. नंतर याच्या सविस्तर आराखडा बनवण्यासाठी आपण त्यांना मदत केला, तांत्रिक मान्यता घेण्यासाठी पण मदत केला, इव्हन आर्थिक मदत पण मोठ्या प्रमाणाने आपण आपला सिंधुरत्न समृद्धी योजनेमधून उपलब्ध करून दिला. सो या सगळ्यांची एफर्ट्समुळे त्यांना पण एक विश्वास आला की चला प्रशासन आपल्या पाठीमागे आहे, सो आपण पण एक पाऊल उचलूया आणि यांना सहकार करूया.
शासन यंत्रणेची एक सगळ्यात मोठी ताकद ही आहे की एकदा शासनाने ठरवलं की सगळ्या यंत्रणा उभ्या राहतात एकाच वेळी आणि त्यांना मग कुठनंच त्रास होत नाही.
तर याचा एक खूप चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट दिसला हे काम सुरू करताना.
हो हो नक्कीच. कसं आहे, फक्त याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका ही पॉझिटिव्ह होती, हे आमच्यासाठी एक मोठा एक प्लस पॉईंट होती. प्रशासनामध्ये सगळे डिपार्टमेंट्स, महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्ड असो, आपलं जिल्हा परिषद असो, उमेद असो, इवन जिल्हा प्रशासन असो, सगळ्यांकडून आणि लोकप्रतिनिधी मुख्यतः, सो त्यांच्याकडून पण एक मोठा सहकार आम्हाला मिळाली. जेव्हा एस्पेशली या प्रकल्पाला, कुठल्या प्रकल्पाला निधीशिवाय ते अंमलबजावणी होऊ शकतच नाही आहे. सो आपण जेव्हा याचा आराखडा केला आणि निधीसाठी निधी मागणी आपण सिंधुरत्न समृद्धीसमोर आपण प्रस्ताव मांडला आणि या समितीचे अध्यक्ष सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब, नंतर सिंधुरत्न समृद्ध समितीचे सर्व सन्माननीय सदस्य, याच्यामध्ये आमदार भैया शेठ सामंत असो किंवा माजी आमदार जठार असो, सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार केला आणि त्यांनी आम्हाला गोहेड दिला, तुम्ही चला, तुम्ही हे प्रकल्प राबवा, निधीची आपण मदत करून देऊया. सो हे झाला निधीची आर्थिक तरतूद. नंतर याला जसं मी म्हणालो तांत्रिक मान्यता, टेक्निकल गायडन्सची गरज होती. ते महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्डचे सन्माननीय CEO, chief executive officer, त्यांच्यापासून इथला पोर्ट इन्स्पेक्टरपर्यंत सगळ्यांची आम्हाला कशा आपल्या खडी किनाऱ्याची नकाशा तयार करायची आहे, ते खडी किनाऱ्या भागामध्ये डेप्थ किती आहे, ड्राफ्ट किती आहे, सो त्याला बॅथिमेट्री स्टडी वगैरे ते करायला आम्हाला त्यांनी मदत केला. सो ऑफकोर्स याच्यामध्ये एफर्ट्स सगळ्यांची खूप वेळ टाईम गेला, but it was worth it. So फक्त हे सांगायचं आहे की सगळ्यांची पॉझिटिव्ह ॲटिट्यूड भूमिकेमुळे प्रकल्प यशस्वी होऊ शकला. आणि त्याच्या पाठीमागे बाकी जे समन्वय कोऑर्डिनेशन आहे, दैनंदिन गोष्टी आहे, ते आपण वेळोवेळी याच्या बैठक घेऊन आपण केल्यामुळे एक सगळ्यांनी एकच, everybody was on the same page. So त्यामुळे प्रकल्प आपण यशस्वीपणे म्हणजे लॉजिकल कन्क्लुजन पर्यंत आपण आणलो.
आता हाऊसबोट जी आहे ती सर्वसामान्य आपण बोटी बघतो तशी नाही आहे. एक तर त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचे इंजिन्स आहेत, त्याची टेक्नॉलॉजी थोडी वेगळी आहे. नंतर ती कशा प्रकारे किनाऱ्यावर आणायची, किनाऱ्यापासून कशी दूर न्यायची, त्याची एक वेगळा एक प्रोटोकॉल आहे त्याचा, आणि नंतर सेफ्टी इश्यू आहे.
बरोबर.
तर या सगळ्याबद्दल महिला बचत गटाच्या ज्या तुमच्या कार्यकर्त्या आहेत त्यांना तयार करणं त्याच्यासाठी ही काही साधी गोष्ट नाही आहे. तर हे कसं केलं तुम्ही?
याच्या सेफ्टी आणि याच्या संदर्भात आपण केरळाला गेल्यानंतर तिथलं जे बॅकवॉटर्स आहे त्याच्या नेचर थोडं वेगळं होती. तिथे एकदम शांत बॅकवॉटर्स आहे आणि इथला आपला खडी किनारा भागामध्ये थोडंसं टायडल वेव्स असल्यामुळे थोडंसं डिस्टर्बन्स, अंडुलेशन असा डिस्टर्बन्स म्हणा आहे म्हणायला काही हरकत नाही आहे. तर त्या पद्धतीने आपण थोडंसं तांत्रिक दृष्टिकोनातून बोटमध्ये आपण बदल करून घेतले. तिथे वुडन हाऊस बोट आहे, इथे आपण फायबर ग्लास आपण वापरलो हाऊस बोटसाठी. आणि आपण याचे जे इंजिन आहे, स्पेसिफिकेशन्स आहे, MMBकडून आपण ते तपासणी करून घेतले. नंतर सेफ्टीसाठी आपण बोटला आपला लाईफ जॅकेट असो, नंतर बाकी इतर हॉर्न असो, आपला जे बोटचे मास्टर आहे, असिस्टंट आहे, त्यांना पण आपण प्रशिक्षण आपण दिलेले आहे. नंतर आपला महिला बचत गटांना 3 दिवसीय कार्यशाळा पण आपण आयोजित केलेली आहे. कशा पद्धतीने बोट चालवायची आहे, डॉकिंग कसं करायची आहे, अनडॉकिंग कसं करायची आहे. आणि आपण साईट सिलेक्ट करताना पण आपल्याकडे फॉर एक्झाम्पल आता जयगड बाग आहे, साईतवडे बाग आहे, नंतर दाभोळ खाडी किनारे आहे. तिथे आपण जिथे आपल्याला सुसज्जित ऑलरेडी जिथे जेटी उपलब्ध आहे MMBचे, सो ते आपण त्यांच्याशी टायअप करून एक डॉकिंग अनडॉकिंग स्टेशन प्लॅन आपण निश्चित केले, जेणेकरून तिथे पर्यटकांना पण आल्यानंतर त्यांना बोट चढणे आणि उतरण्यामध्ये काही अडचण जास्त नसावी, असं आपण सगळे कोऑर्डिनेशन करून आपण केले.
जसं आता इथे एक ॲक्टिव्हिटी सुरू झालेली आहे, तर मार्केटिंग हा खूप मोठा भाग असतो, लोकांना माहिती व्हायला पाहिजे.
हो, बरोबर आहे. Right
आणि आजकाल असं आहे की लोकांची सगळी अपेक्षा असते की हे सगळं ऑनलाईन झालं पाहिजे.
right right
ते फोन करणं, माणसाला पाठवणं आणि तिकीट घेणं वगैरे आज कोणी करणार नाही आहे, तर याची पण तयारी करावी लागेल.
right right right. हो हो, अगदी बरोबर मुद्दा आहे. आता मार्केटिंग संदर्भात पण आपण आता कसं केलं, या प्रभाग संघाला आपण जे हस्तांतरण केल्यानंतर प्रभाग संघाची वेगवेगळ्या उपसमिती आपण तयार केलेली आहे. आता मार्केटिंगसाठी एक वेगळं उपसमिती आहे. सो ते मार्केटिंगची जी टीम आहे फक्त या बोटचे बुकिंग्स, मार्केटिंग, विविध tours and travel agency, hotel resorts, विविध ऑफिसर्स, शाळा कॉलेज, इवन आपला पुणे मुंबईसारखा असा मोठ्या शहरामध्ये तिथला hotels and travel agency tie up करणे, असं एक उपसमिती ते फक्त आणि फक्त मार्केटिंगवर काम करत आहे. सध्या आपण म्हणाले की ऑनलाईन सुविधा, बुकिंग सुविधा उपलब्ध झाली पाहिजे, ते सहजपणे नॅचरल एक्सपेक्टेशन आहे सगळ्यांची. आता सगळ्यांकडे मोबाईल आहे, इंटरनेट आहे, सो आपण पण तसं एक्सपेक्ट करतो. त्याच्यावर सध्या आपलं काम सुरू आहे, जेणेकरून आपण साध्या सोप्या पद्धतीने एक मोबाईल ॲपद्वारे ऑनलाईन बुकिंग कसं करू शकतो त्याच्यावर सध्या आपलं काम सुरू आहे. बट सध्या आपण सगळे आपला पर्यटकांना आणि नागरिकांना आपण एक नंबर शेअर केलेली आहे. ते नंबरद्वारे ते सध्या कॉन्टॅक्ट करून हाऊस बोटचे बुकिंग्स ते करू शकतात.
जिथे जिथे अशा पद्धतीचा टुरिझम डेव्हलप झाला आहे तर तिथे किनाऱ्यावर राहण्याची व्यवस्था लागते.
हो,
लोक येतात, राहतात, मग हाऊसबोटवर येतात, परत जातात. तर आपल्या इथे सुद्धा जसं घरगुती न्याहारी राहणं असं आहे, बेड अँड ब्रेकफास्ट, तर तशी काही सोय आपण इथे करतो.
राईट राईट राईट. हो, this is also very valid point. आता आपण फक्त हाऊसबोट या प्रकल्पाला, फक्त हाऊसबोट प्रकल्पाला असा बघायच्याऐवजी एक टुरिझम, एक हाऊसबोट इंडस्ट्री या इकोसिस्टम असं म्हणायला हरकत नसावी. आपण जर आपल्याला या टुरिस्ट हाऊसबोट यशस्वी करायचे असेल, अजून आपल्या पर्यटकांना दर्जेदार सुविधा द्यायची असेल, याच्याबरोबरच होमस्टेज, असं काही छोट्या रिसॉर्ट्स असो, जिथे ब्रेड अँड ब्रेकफास्ट सुविधा, अशा प्रकारचे सुविधा पण आपण पॅरलली विकसित करण्याची प्रोसेसमध्ये आहोत. याच्यामध्ये आपला या हाऊसबोटला जुडलेले सर्व बचत गटाची महिला आहे, सो त्यांना आपण आवाहन केलेली आहे. ज्या ग्रामीण भागामध्ये हे हाऊसबोट आपण चालवतो त्या ग्रामीण भागामध्ये गावामध्ये जे आपला नागरिक आहे, सो त्यांना पण आपण आवाहन केलेले आहे की त्यांनी थोडंसं पुढे यावी आणि होमस्टेसाठी त्यांनी पण थोडासा सक्रिय सहभाग त्यांनी दिली पाहिजे. ऑलरेडी याला शासनाकडून, टुरिझम विभागाकडून आई म्हणून एक स्कीम आहे. नंतर बँक आपल्याकडे प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना आहे, त्याच्यातून पण एक असं लोन घेऊन, कर्ज घेऊन ते असं होमस्टेची डेव्हलप करू शकतो. सो याच्या पण आपला सध्या प्रयत्न सुरू आहे.
तर आपल्या इथे रेल्वे आता आलेली आहे आणि मग रेल्वे स्टेशनवर उतरायचं आणि हाऊसबोटवर यायचं, अशा पद्धतीचा टुरिझम सुरू होणार.
हो. हो हो
ज्या पद्धतीने तुम्ही पुढे जाताय, म्हणजे भारतातला एक अतिशय पॉप्युलर हा प्रकार होणार आहे असं दिसतंय. कारण आपल्याला पहाड खूप उंच आहेत, खूप सुंदर आहेत, त्यामुळे इथे लोक येणार आता 100%.
right
तर मग स्टेशनपासून तर तिथपर्यंत त्यांना आणण्यासाठी चांगले रस्ते लागतील, नंतर तशा प्रकारच्या गाड्या उपलब्ध लागतील, तर हा सुद्धा एक खूप मोठा व्यवसाय निर्माण होईल.
right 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 बरोबर. बरोबर. नक्कीच, नक्कीच. याच्यामध्ये जसं आपण म्हणाले की आपला रेल्वे स्टेशनमधून उतरल्यानंतर या एअरपोर्ट, आपला आता एअरपोर्टचे काम पण सुरू आहे. मे बी 2 ते 3 वर्षानंतर जेव्हा एअरपोर्ट फ्लाईटने पण जे पर्यटक येतात, सो तिथून आपला टॅक्सी सर्व्हिस या आपला बचत गटाचीच एखादा पिकअप सर्व्हिस तो पण आपण त्यांना उपलब्ध करून देतो. आणि याच्यानंतर कशा पद्धतीने ते एखाद्या हॉटेलला जाऊन स्टे करणे या होमस्टे स्टे करणे. नंतर रस्त्याबद्दल आपण चांगला मुद्दा मांडला की आपला काही खडी किनारे हा भाग आहे थोडासा इंटिरियरमध्ये असणार आहे. सो तिथल्या जे रस्ते आहे, सो तिथे रस्त्याची क्वालिटी पण चांगला असावी, यासाठी आपण जिल्हा परिषद नगरीमार्फत आपल्याकडे जे बांधकाम विभाग आहे त्यांना पण आपण सूचना केलेली आहे. आणि नंतर आपला सार्वजनिक बांधकाम विभाग आहे त्यांना पण आपण विनंती केलेली आहे की आपला या खडी किनारे भाग जिथे जेट्टीस आहे तिथपर्यंत जाणारे जे रस्ते आहेत तिथे रस्त्याची सेवा आहे ते दर्जेदार रस्ते मेंटेन केली पाहिजे. आणि याच्या जे वेळोवेळी मेंटेनन्स आहे तो पण त्याच्यासाठी पण आपण सर्व डिपार्टमेंटची समन्वय साधून आपण ते प्रयत्न करतो. आणि एक निरंतर करण्यासारखं ॲक्टिव्हिटी आहे. सो यासाठी आपण एक सर्व डिपार्टमेंटची वेळोवेळी बैठक घेऊन त्यांना आपण सूचना देतो.
आता सुरुवातच एवढी दमदार झाली आहे तुमची, मला वाटतं तुम्ही थांबणार नाही आता. तर कसं स्केलअप होईल हे सगळं?
आता स्केलअप हे पण चांगला आपण पॉईंट विचारले. आता आपण सध्या 5 बोटीपासून सुरू करतो. आता आपल्याकडे जसा आपला समुद्रकिनारे आहे, सो आपला ॲटलिस्ट रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ऑलमोस्ट 180 किलोमीटरपर्यंत समुद्रकिनारे आहे. इवन आपण समजा मुंबई टू आपण सिंधुदुर्गपर्यंत पण बघितला, मोठे समुद्रकिनारा आहे. सो जसा आपल्याला कोकण रेल्वेज आहे तसेच कोकण वॉटरवेज पण होऊ शकतात, असा ॲटलिस्ट आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तसा प्रयत्न आपण सुरू केलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त बचत गटांना इन्व्हॉल्व करणे, ग्रामसंघ प्रभाग संघाला इन्व्हॉल्व करणे, याच्या बाहेरच इवन जर एखादा खाजगी जे उद्योजक आहे या त्यांना या टुरिझम इंडस्ट्रीमध्ये एंट्री करायची आहे, त्यांना पण एखादा त्यांच्या बोट सुरू करायची आहे, त्यांना पण आव्हान आहे. Everybody is open to come.
To participate. याच्यामध्ये आम्हाला चांगला हॉटेलियर्स पाहिजे, रिसॉर्ट ओनर पाहिजे, होमस्टेज पाहिजे, नंतर ॲडव्हेंचर स्पोर्ट्सवाले पाहिजे. सो याच्यामध्ये फक्त महिला बचत गट सांगणे हे थोडंसं चुकीचे होईल, बाकी सगळ्यांना पण आपण इन्व्हॉल्व केली पाहिजे. आणि प्रत्येक घटकाला, समाजाच्या प्रत्येक घटकाला शासनाकडून, बँकेकडून विविध अशा योजना आहे, त्याच्या आर्थिक लाभ पण मिळणार आहे आणि तांत्रिक मदतीसाठी आपल्याकडे आता त्याच्या टेक्निकल नो आहे, त्यांना आपण मार्गदर्शन करू शकतो. आणि आपण लवकरच एक याच्या एक टुरिझम वर्कशॉप असा एक मेळावा आयोजित करून जिथे सर्व सहविचार सभा असा आपण ऑर्गनाईज करूया, ज्याच्यामध्ये हॉटेल असोसिएशनवाल्यांना, टूर्स अँड ट्रॅव्हल असोसिएशनवाल्यांना, नंतर आपण इतर सर्व ते ग्रामीण भागातील सर्व ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकाऱ्यांना, असा प्रत्येक घटकांना एकत्रित येऊन एक कार्यशाळा आपण आयोजित करण्याची विचार सध्या सुरू आहे. सो जेणेकरून सर्व इच्छुक घटक याच्यामध्ये सामील होतील आणि आपला जिल्हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यटन ओरिएंटेड आधारित विकास कसा आपण करू शकतो. आता सगळ्यांना माहिती आहे की it's a tour service based industry आहे. हाऊसबोट मार्फत कुठल्या प्रकारचे काही पाणी प्रदूषण या वायू प्रदूषण अगदी नाके बरोबर आहे. सो अशा प्रकारची इंडस्ट्री जास्तीत जास्त आपण जर प्रोत्साहन देऊ शकला, सो आमच्या जिल्ह्याचे ग्रॉस डोमेस्टिक प्रॉडक्ट आहे जिल्ह्याचे, आपला प्रत्येक दरडोई उत्पन्न आहे जिल्ह्याचे, ते वाढू शकतात. सो आमच्या आशा आहे.
अनेक वेगवेगळ्या सरकारी योजना आहेत ज्या गावांपर्यंत गेलेल्या आहेत, पण पैसा जर का जनरेट व्हायचा असेल तर तो बाहेरनं आला पाहिजे आणि तो पैसा खेचून आणावा लागतो.
बरोबर. हो हो
तर टुरिझमच्या माध्यमातून तुम्हाला असं वाटतं की रत्नागिरीचा संबंध जी अर्थव्यवस्था ही बदलू शकते?
नक्की नक्की. टुरिझमला एवढा मोठा शक्ती आहे आणि मोठे एवढे इंडस्ट्री आहे. आता फॉर एक्झाम्पल श्रीलंकासारखा छोटी देश आहे या सिंगापूरसारखा छोटी देश आहे, असं बऱ्याच आयलँड जे नेशन्स आहेत त्यांच्या जे मेन आर्थिक व्यवस्था आहे, GDP आहे, ते टुरिझमवर अवलंबून आहे. आणि आपण फॉर एक्झाम्पल गोवा आपण बघू शकतो, आपल्या शेजारचे जे राज्य आहे, सो गोवाची असा आर्थिक व्यवस्था त्याच्या जे टुरिझम मार्फतच ते निर्माण झालेली आहे. आणि आमच्या कोकण जे विभाग आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, आम्ही पण कुठल्या प्रकारच्या आमच्या नैसर्गिक दृष्टिकोनातून निसर्गाने भरभरून दिलेली आहे. सो आम्हाला नक्कीच आशा आहे की आपण सगळ्या जर येऊन एकत्रित येऊन आपण काम करू शकलो, सो नक्कीच आपला टुरिझममुळे, पर्यटनामुळे प्रत्येक नागरिकांची ग्रामीण भागातील या येऊन शहरी भागातील प्रत्येकांचे जे उत्पन्न आहे किंवा पर कॅपिटा इन्कम आहे, आपण दुप्पट ते तिप्पट पण करू शकतो, असं मला नक्कीच आशा आहे.
आणि लो कॅपिटल हा सगळा इतकं हेवी इन्व्हेस्टमेंट नाही लागत मुळात.
लो कॅपिटल इंडस्ट्री पण आहे. नाही लागत.
आणि एक चांगला भाग असा आहे की ज्यावेळेला सरकार, जसं तुम्ही म्हटलं की तुम्ही कोणाला तरी बोट धरून चालायला सुरुवातीला मदत करता आणि मग मूल चालायला लागतं, तसं सुरुवातीला तुम्ही थोडी मदत करा आणि मग कदाचित प्रायव्हेट इंडस्ट्री पण याच्यात उतरेल आणि एक वेगळ्याच प्रकारचं चित्र आपल्याला इथे दिसायला लागेल.
नक्की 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 नक्की.
पण या सगळ्याची सुरुवात तुमच्यापासून होते, तर अभिनंदन करतो तुमचं.
आणि हा एक खूप मोठा, ज्याला आपण असं एक पॅराडाईम शिफ्ट म्हणतो आपण, की आपण असा विचार करत होतो की आपण पापड बनवायला शिकू, लोणची बनवायला शिकू, पण हे फार त्याच्या पुढचं आहे की एक प्रकारची जवळजवळ टुरिझमवर चालणारे देश आहेत. मग देश जर का चालू शकतात ते एक जिल्हा का नाही चालणार? तर हा एक खूप मोठा बदल तुम्ही घडवून आणताय. परत परत अभिनंदन करावंसं वाटतं. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात, कारण एक टुरिस्ट आला तर तो जितका वेळ जिल्ह्यात फिरतो तितका वेळ तो फक्त पैसे खर्च करतो, त्यामुळे इतका पैसा येत राहतो आणि तो झिरपत राहतो. तर या सगळ्याबद्दल तुमचं अभिनंदन. खरंच खूप चांगली गोष्ट आहे ही आणि जिल्ह्याचा सबंध चेहरा बदलणारी गोष्ट आहे. नमस्कार.
खूप खूप धन्यवाद. फक्त मी एंड करण्यापूर्वी या प्रकल्पाला जे यशस्वी करण्यासाठी पडद्यामागे आमच्या सर्व अधिकारी कर्मचारी कार्यरत आहे. सो जिल्हा परिषदेचे आमच्या प्रकल्प संचालक DRDA, so त्यांच्या सहभाग असो, रोल असो, सध्या चार विजयसिंग जाधवकडे आहे, तत्कालीन प्रकल्प संचालक नंदिनी काणेकर मॅडम होते. सो नंतर आपला उमेदचे डिस्ट्रिक्ट मिशन मॅनेजर आहे IS Pirzade, Amol Katkar, Lanjekar, Vengankar, असं सगळ्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. तसेच या सर्वात मोठा ज्याच्यामध्ये रोल आहे, सहभाग आहे आपला सिंधुरत्न समृद्ध योजनेचे चेअरमॅन केसरकर साहेब, तसेच आपला जिल्ह्याचे सन्मान्य पालकमंत्री उदयजी सावंत साहेब आणि या सगळ्यांची खूप मोठा सहभाग आणि प्रेरणा, मार्गदर्शन मिळाली आहे. सो त्यांना पण मी या वेदिकेद्वारे धन्यवाद आणि आभार व्यक्त करू इच्छितो. धन्यवाद.
शुभेच्छा देतो तुम्हाला आणि असं आपण आशा करूया की लवकरच हा एक खूप मोठा करिअरच्या सगळ्या कन्सेप्ट बदलणारा ही योजना ठरेल. परत एकदा शुभेच्छा आणि आपण इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांकरता इतक्या प्रेमाने आणि स्नेहाने वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.